जेव्हा मनात उरतो केवळ थकवा, डोळ्यात अश्रू आणि मनात एक विचार, आता यातून बाहेर पडणे शक्य नाही. तेव्हा एक छोटी आठवण, एक विश्वास सगळे काही बदलून टाकतो. एकदा एका राज्यात एक दयाळू आणि न्यायी राजा राज्य करत होता. त्याच्या राज्यात प्रजा सुखी होती, शांतता होती, कोणतीही कमतरता नव्हती. राजाकडे मोठे घोडदळ, पायदळ आणि बलाढ्य हत्तीदळही होते. पण या सगळ्यात खास होता एक हत्ती, राजाच्या हृदयात प्रेमाचे स्थान मिळवलेला. हा हत्ती लहानपणापासून राजासोबत होता. राजाचे बालपण आणि त्या हत्तीचे बालपण एकाच काळात गेले होते. अनेक लढायांमध्ये त्या हत्तीने राजाला साथ दिली होती, अगदी जीव पणाला लावून. प्रत्येक युद्धात तो हत्ती शौर्य आणि निष्ठेचे प्रतीक ठरत होता. परंतु आता काळ बदलला होता. हत्ती वृद्ध झाला होता. शरीर थकले होते. तो आता युद्धासाठी उपयोगी नव्हता, पण राजासाठी त्यांचे महत्त्व कधीच कमी झाले नव्हते. राजाने कधीही त्यांचे खाद्यपाणी, देखभाल किंवा प्रेम कमी केले नाही. तो इतर प्राण्यांप्रमाणे त्या हत्तीचीही काळजी घेत असे. राजाचे हे वर्तन पाहून सगळे सैनिक आणि सेवकही प्राण्यांशी प्रेमाने वागू लागले. एक दिवस हत्तीला आंघोळ घालण्यासाठी राजाचे सेवक आणि महावत त्याला नदीकाठावर घेऊन गेले. त्या वृद्ध हत्तीचा थकलेला देह, पण डोळ्यात शांत समाधान होते. जणू तो म्हणत होता, मी आता थकलोय, पण माझा राजा अजूनही मला विसरलेला नाही. त्या क्षणी नदीच्या लाटांमध्ये, आकाशातल्या शांततेत आणि वाऱ्याच्या स्पर्शात एक अद्वितीय प्रेमाची अनुभूती होती, माणसाने प्राण्यावर केलेल्या निस्वार्थ प्रेमाची. हत्तीची आंघोळ झाली. त्याच्या थकलेल्या अंगावर गार पाण्याचे शिंतोडे होते आणि काही क्षण तो शांतपणे नदीच्या काठावर विसावला होता. पण जेव्हा त्याला बाहेर काढण्यासाठी पुढे नेले, तेव्हा अचानक त्याच्या पायाखालील मऊ चिखल त्याला गिळायला लागला. हत्ती चिखलात रुतून बसला होता. सैनिक आणि महावत घाबरले. कितीही प्रयत्न केले तरी त्याला बाहेर काढता येईना. जणू त्या वृद्ध हत्तीला जमिनीने थांबवून धरले होते. दरवेळी तो हलायचा प्रयत्न करताच तो आणखी खोल रुतायचा. वेदनांनी थकलेला हत्ती आता प्रयत्न करणंही सोडून दिले. डोळ्यात पाणी जमा झाले. त्याच्या चेहऱ्यावरची वेदना स्पष्ट दिसत होती. जणू तो म्हणत होता, माझ्यात आता काहीच उरले नाही राजा. मी थकलोय. सैनिकांनी शेवटचे प्रयत्न करून पाहिले, पण काहीच उपयोग झाला नाही. आता एक मार्ग उरला होता, राजाला बोलावणे. राजा नदीवर आला. लांबूनच त्याने आपल्या बालपणीच्या साथीला पाहिले. तो हत्ती जो लहानपणापासून त्याच्यासोबत होता, रणांगणात हिरिरीने झेपावलेला, आज वेदनेने थांबलेला दिसत होता. राजाने डोळे मिटले आणि एक विचार मनात आला. त्याने आपले रणवाद्य वाजवणारे वादक बोलावले. त्यांना सांगितले, तुम्ही जसे युद्धाच्या वेळी शूरता जागवता, तसे आज माझ्या मित्रात तीच शक्ती पुन्हा जागवायची आहे. वाद्यांचा आवाज आसमंतात घुमला.
रणशिंग, नगारे आणि ढोल एक युद्धभूमीत जणू उभी राहिली. ते संगीत त्या हत्तीच्या कानांपर्यंत पोचले आणि चमत्कार घडला. त्या थकलेल्या, हरलेल्या शरीरात कुठूनतरी ऊर्जा संचारली. हत्तीला वाटले, हे तर तेच संगीत आहे जेव्हा मी रणांगणात वीरांनी वेढलेलो होतो. त्याने थरथरत्या पायांनी हालचाल केली. चिखलाने थांबवलेला देह आता जोर लावू लागला. एक पाय, मग दुसरा. तो हत्ती हळूहळू चिखलातून बाहेर येऊ लागला. सगळे सैनिक आनंदाने ओरडले. राजा पुढे धावला. हत्ती त्याच्याकडे बघत, डोळ्यात कृतज्ञतेच्या अश्रूंनी भरून जणू म्हणत होता, राजा, तुझे प्रेम, तुझा आवाज, हेच माझे बळ आहे. हत्तीने मोठ्याने गर्जना केली, जणू तो पुन्हा एकदा रणभूमीत उतरण्यास तयार आहे. राजाने प्रेमाने त्याच्या कपाळावरून हात फिरवला. प्रेम, निष्ठा आणि जिद्द यांचा एक सुंदर संगम त्या क्षणी घडला होता. त्या दिवशी हत्तीने फक्त चिखलातून स्वतःला बाहेर ओढले नाही. त्याने आशा गमावलेल्या प्रत्येक जीवाला शिकवले, जगात काहीही शिल्लक नसले तरी जर मनात थोडे जिद्द आणि आठवणीत प्रेम उरले असेल तर माणूस कोणत्याही चिखलातून बाहेर येऊ शकतो. हा वृद्ध हत्ती सांगून गेला की थकवा, वेदना, अपयश हे शेवट नाही. जेव्हा सगळे संपल्यासारखे वाटते तेव्हा एखाद्या आवाजात, एखाद्या व्यक्तीत किंवा आपल्या जुन्या स्वप्नांच्या आठवणीत नवे बळ मिळू शकते. म्हणूनच कधीही हार मानू नका. आपल्या आतली शक्ती कुठल्या ना कुठल्या रणवाद्यात जागी होतेच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला Subscribe करा. काळजी घ्या तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाचे. पुन्हा भेटू म्हणून व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.